पुणे येथे नवरात्री उत्सवानिमित्त विश्व हिंदू परिषद मातृशक्ती दुर्गावाहिनी छत्रपती संभाजी महाराज यांच्या वतीने दुर्गाशक्ती यात्रेचं नियोजन वारजे नामनगर परिसरात भागात करण्यात आले. यावेळी यात्रेची सुरुवात अचानक चौक विठ्ठल मंदिरात परमपवित्र भगव्या ध्वजाचे आणि दुर्गाचे पूजन करून झाले. पुढे हनुमान चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, बापूजी बुवा चौक, नवज्योत नवज्योत चौक, सिद्धार्थ चौक, जय भवानी चौक, निळवादळ चौक, वेताळबुवा चौक, नवचैतन्य चौकातून मार्गक्रमण करत महादेव मंदिर वारजे गावठाण या ठिकाणी या यात्रेचा समारोप करण्यात आला. दुर्गा शक्ती यात्रेत स्थानिक महिला आणि नवदुर्गांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. प्रत्येक चौकात भगव्या ध्वजाचं पूजन झाले आणि लाठीकाठी प्रात्यक्षिक सादर करण्यात आली. लव जिहादसारख्या विकृतीपासून आपल्या तरुणींनी दूर राहावं यासाठी स्त्री शक्तीचे मार्गदर्शन मातृशक्तीकडून करण्यात आले. यावेळी छत्रपती संभाजी महाराज भाग सर्व पदाधिकारी बजरंगी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. स्थानिक पोलीस प्रशासन आणि दामिनी पथक यांचे विशेष सहकार्य लाभले. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी अनंत वांजे, वारजे, पुणे.
म्हणजे जुन्या जे शिवकालीन युद्धकला आहेत ना, त्यांचं प्रशिक्षण वर्ग आहे. हो का हो?
या सर्व रचना वाजत असताना स्वयंसेवकांसमोर नोटेशनचा.
चला लाईनीत चला.
जर तुम्हाला याच्या पुढे कधी कुठल्या महिलेवर, मुलीवर अत्याचार होताना दिसले तर त्या ठिकाणी आपल्याला दुर्गेचं रूप धारण करून त्या नराधमांना मारलंच पाहिजे. समाजकंटकांना आपण जर जागेवर ठेचलो तर त्यांची परत डोळे वटारून बघायची हिंमत होत नाही. हे आधी आपण जाणून घेतलं पाहिजे आणि त्या पद्धतीने समाजामध्ये सुद्धा वावरलं पाहिजे. त्यासाठी प्रत्येकीला मी एक आवाहन करेन की या दुर्गा शक्ती यात्रानिमित्त आपण सगळे एकत्र आलेलो आहोत. आपल्याला आपली शक्ती समजलेली आहे. ज्या वेळेला एक महिला दुसऱ्या महिलेला हाक मारते तेव्हा तिथे एक अशी प्रत्येक महिलेला जर हाक मारली तर एक साखळी तयार होते आणि ही साखळी एकत्र आहे. आणि आता रामनगरमध्ये आपण ज्या भागात राहत आहोत, ज्या भागात आपण आहोत, त्या भागातील प्रत्येक महिला नवजात बालकापासून पंच्याण्णव वर्षांच्या आजीपर्यंत आपल्या समाजात फिरताना प्रत्येकाला सेफ वाटलं पाहिजे आणि प्रत्येकाला समोरच्या नराधमाला फोडण्याची शक्ती मिळाली पाहिजे. याकरता आपण तिच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे. म्हणून मी सगळ्यांना एकच सांगेन की याच्या पुढे तुम्ही कधीही कुठल्याही रूपात तुम्ही समाजामध्ये उतराल, तुम्ही दुर्गेचं रूप आहात हे विसरू नका. आणि त्याच पद्धतीने आपल्याला दुर्गा शक्ती जागृत करायची आहे आणि आपल्यातली शक्ती समाजाला दाखवून देण्याची गरज गरज आता आहे. एवढं मी बोलते आणि थांबते. धन्यवाद.
ए, लाईनीत चला, लाईनीत चला.
एकत्र बोलूयात.
चालेल.
जय श्रीराम.
हा, उद्या सकाळी या. मी पण आहे आता, मी बाकीचे सगळे या सर्व.
आजच्या कार्यक्रमासाठी आपल्या इथे राज्यातून आपल्या ईशानीताई ज्या आहेत दुर्गावाहिनीच्या या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना मी विनंती करतो त्यांनी स्थानापन्न व्हावं समोर.
एक दहा पंधरा मिनिटात लगेच, दहा मिनिटात पाठवतो. पाठवतो दहा मिनिटात. हो हो.
त्याचबरोबर ईशानीताई या पण उपस्थित आहेत, त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी समोर स्थानापन्न व्हावं त्यांना विनंती करतो. या प्रस्तावना या ठिकाणी ईशानीताई त्या ठिकाणी करणार आहेत आणि त्यानंतर समृद्धीताई ज्या आहेत त्या आपल्या आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख वक्त्या, त्या पुढचं प्रबोधन आपल्याला त्या ठिकाणी करतील. सुरुवात.
दुर्गा माहिती.
आहे का? सतत पंधरापर्यंत
माईकवर
नाही, माईकवर
जागाच कमी. आम्हाला इथंच पूजा करतो.
त्यांना जर नकार दिला तर आपला कार्यक्रम पुरा होणार.
आपल्या भागामध्ये.